खाल <coughs>

खाली बस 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 पोलिसांनी आम्हाला ते समजा सांगितलं पोलिसांनी मी फोन केला माझ्या बहिणीचा फोन आला पोलिसांनी फोन उचलला पोलिसांनी फोन उचलला तोपर्यंत वरवरी पोलिसांमार्फत वडिलांना पण माझ्या फोन आला असं कळालं तसं आम्ही निघालो तिकडे तीन साडेतीन वाजता आम्ही तिथे पोहोचलो पलटणला तर तोपर्यंत यांनी ऑलरेडी आम्हाला काही कल्पना नव्हती का हॉटेलमधून बॉडी ऑलरेडी हॉस्पिटलला नेली पोस्टमॉर्टम रूममध्ये आम्हाला याबद्दल काही डॉक्टर आम्ही पाहिलं आम्हाला बॉडीबद्दल दाखवली मग मी स्वतः डॉक्टरात ऑफोमेटीसाठी लावून घेतल्या इंटरेस्ट पण बाकी होता फॉरेन्सिल नाव मग मी किती गेलो होता तर त्यावेळी सुरुवात त्यांनी पाहिलं जनरल इन्फॉर्मेशन दिली तर मला हातावरती दिसते जसं मला किती नोट दिसली तसं मी त्यांना सांगितलं की याच्या वाटपसाठी आम्हाला फॉरेन्सिल एक्सपर्ट लागेल तर तोपर्यंत आम्ही इथे करणार होतो व्हिडिओ घेतला त्यांचा साक्ष सबमिट केला आमच्याकडे मी त्यांना म्हणत होतो मी त्यांना तसं मी ते पाहिलं मी त्यांना म्हटलं की मला याचा फोटो हवाल तर ते बोलले की तुम्ही असा फोटो घेऊ शकत नाही म्हणून आणि मला अडवलं गेलं मला धरलं माझा फोन काढून घेतला त्यांनी हा लागून तसं राहिल्यावर मला बोलले की तुम्ही करू शकत नाही पण मग मी तसं केल्यानंतर मग मी रिक्वेस्ट केली की मला फरेच एक्सपर्ट करूनच यायचे वॉटसीचा रिपोर्ट आहे तर मग तेव्हा आम्ही तिथे गेलो होतो तिथे धुमाळ तिथे मेडिकल आहे ते तिथे प्रेझेंट नव्हते आम्ही तिथे तीन वाजता पोहोचलो त्यांना वारंवार फोन करतो आम्ही कारण त्यांच्यापर्यंत तो अर्ज पुढे जाते त्या डॉक्टरसाठी आम्ही वारंवार फोन करून त्यांनी त्याचा काही ट्रीटमेंट करून पोलिसांनी त्यांची जायला सात वाजता साडेपाच वाजता त्यांना बोलवलं आलील्यानंतरही त्यांनी आम्हाला असं कुठल्याच गोष्टी कॉपरेट केलं नाही एकदम असं कामगार त्यांना भेटण्याचं काहीच नव्हतं एकदम नॉर्मल त्यांच्यासाठी घडलं असते रिॲक्ट करत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे काय आहे मी बोलतो आणि सांगतो आणि फॉरेन्स एक्सपर्ट इथे येणार नाही तुम्हाला साताऱ्याला घेऊन तर ठीक आहे मग त्यांनी आम्हाला सांगितलं पोलिसांना अर्ज लिहा पोलिसांना अर्ज मी लिहिला आणि मी स्वतःशी सुसाईड नोट फर्स्ट टाइम पाहिल्यामुळे मी फिर्यादी बनून पोलिसांनी मला सकाळी सहा वाजता पोलीस स्टेशनला घेऊन गेले एफ आय आर रजिस्टर करण्यासाठी मग मी माझे वडील आणि आखे भाऊ माझे आम्ही तिथे एफ आय रजिस्टर करत होतो तर त्यांनी आम्हाला तिथे जवळपास दोन तास टाईमपास केला सुरुवातीला होईल हळूहळू सुरू होईल म्हणून हां नाही पलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये पलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये आठपर्यंत पर्यंत असाच टाईमपास झाला मग आठ वाजता त्यांनी आम्हाला कळवलं की तो जो अर्ज द्यायचा होता तो पोलिसांना ठाना धुमाळांनाच द्यायचा होता मग माझं मी स्वतः परत तिथे अर्ज घेऊन माझ्या आखे भावांना परत हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तो धुमाळांना अर्ज दिला मग अर्ज त्या अर्जामध्ये मी असं मेन्शन केलं की इथे जे फलटलला आहे की जिल्हा रुग्णालयात जे आहेत ऑटोप्सीच करण्यासाठी तिथं फक्त एस डॉक्टर होते फॉरेन्सिक एक्सपर्ट तिथे कोणी अवेलेबल नव्हतं मग आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्ट करूनच त्याची ऑटोप्सीचा रिपोर्ट हवाय असं मी त्यांनी पत्रात मागणी केली होती तर त्यामुळे त्यांनी आम्हाला सातारायला तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं होतं मग मी तसं मागणी केल्यानंतर मग ते बोलले की तुम्ही बॉडीला घेऊन पुढे जा मी त्यांना विचारलं की मी स्वतः डॉक्टर आहे मला तिथे पण साताऱ्याला प्रेझेंट राहायचं मग आम्ही त्यासाठी तिथं बोललो होतो पोलिसांना की लवकरात लवकर आर तुम्ही दाखल करा तर त्यांनी मला अडीच वाजवले तिथे होईल होईल म्हणून आठ दहा वेळा करेक्शन देत गेले पहिले पी एस आयने ने चेक केलं मग आयने मग एसीसीने मग डी वाय एस पी जसं ते येतील परत परत करेक्शन काढत गेले आणि अडीच वाजवले त्यांनी फक्त सकाळी सहा ते अडीच पर्यंत फक्त एफ आय आर दाखल केला आणि साडे नऊ वाजता ऑलरेडी बॉडी घेऊन पुढे गेलेले होते मला तिथे ऑटॉप्सी नाही जाता झालं साडे नऊ ला तिथे दहा वाजता साडे दहा वाजता साताऱ्याला पोहोचले तीन वाजेपर्यंत बॉडी तिथे पडून होती त्यांनी ऑटॉप्सी केली नाही तीन वाजेपर्यंत आणि मग शेवटी ऑटॉप्सी झाली आणि हे सगळं काय म्हणतात फोटो त्यांना आम्ही नंतर काढायला लावला आणि मीडियामध्ये गेला समजा तो नंतर आणि आधी पण चर्चे खूप वारंवार त्याची तक्रार केलेली आहे त्याने पत्रामध्ये मेन्शन केलेले पोलिसांची सगळे नावे कोणाचा त्याच्यावर आहे अत्याचार होते कोण तिला माझी त्रास देतो वगैरे एकोणवीस ला तिने पहिली तक्रार दिली होती त्या तक्रार आहे तिने सरळ सरळ मेन्शन केलेली सगळ्या पोलिसांची नावं या या लोकांचा मला त्रास होतोय नंतर एकोणवीस जूनला जी तिने तक्रार दिली त्याच विरोधात महाडिकने सतरा जुलैला ब्रिटन तिच्या विरोधात तक्रार दिली की हीच काम बरोबर करत नाहीये असं म्हणून मग हा सीएसला पत्र देऊन याच्या विरोधात केली आणि ने हिच्या विरोधात चौकशी काढली मग चौकशीच्या खुलासा दिला तिने तर चौकशीचा खुलासा चौकशीचा तो खुलासा दिला त्यामध्ये तिने सुरुवातच अशी मेन्शन केली चौकशीचा खुलासा तिने दिला जुलैमध्ये पण तिने घटना सुरुवातीच्या तिने सगळं प्रामाणिक काम केल्यामुळे तिला सगळ्या माहित होत्या हो तर त्या घटनेमध्ये तिने सर्व काही मेन्शन केलंय की मी मला तिला रात्री बारा वाजता बोलवले जायचं आरोपींना चेक करण्यासाठी किंवा फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी आणि फेक फिटनेस सर्टिफिकेट इश्यू करायला लावत होते ते त्यामुळे तिच्यावर वारंवार दबाव टाकला होता त्यावर नोटीस मध्ये मेंशन पण असं केलंय की मला फेब्रुवारी पासून हा वारंवार त्रास होतोय या त्रासाला जर मी कंटाळून उद्या काही बरं वाईट केलं तरी फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून मग पोलीस जे म्हणतात की फक्त तिच्या हातावरच सुसाईड नोट लिहिली आहे तेच विचार करून आम्ही चौकशी करू जे तिने पत्रामध्ये लिहिले त्याची चौकशी झाली आम्ही बोलणार नाही या विषयावर चौकशी करणार नाही असं म्हणताय तर मग ते सहा महिन्यापासून जर तू त्रास सहन करत होती आणि त्यामध्ये ते सरळ सरळ म्हणते की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन तुम्ही जबाबदार आहे मग त्यावेळी नाही चौकशी केली या पत्रामध्ये तिने ओळीला मेन्शन केले

गाडीच नाहीये पण तो जो विरोधात सतरा दिली ती सीएसला ती सतरा जुलैला दिली त्याच्यानंतर तिने ऑलरेडी तक्रार अर्ज दिला का त्यानंतर तिच्या विरोधात लेटर देण्यात आलेला आहे सर त्यानंतर तिने ऑलरेडी एकोणावीस जून त्यानंतर चालू झालं आहे त्यानंतर त्याने उलटी तिच्यावर हे अगोदर दिलं होतं खुलासा देण्यात नंतर तिने हे सुद्धा केलं माहिती अधिकारी अर्ज सुद्धा टाकला माझ्या कुठपर्यंत आलो फॉलो तेरा ऑगस्टचा तो पोलिसला आपण म्हणजे तिने हा पहिले दिली होती आणि त्यानंतर उलट तपासणी तिचीच केल्या गेली पण बाकीच्यांची केल्या गेली ती जुलै मध्ये झाली तिच्या चौकशीचा जॉब आहे आणि नंतर तिने तेरा ऑगस्ट ला आरटीआय नुसार त्या चौकशी माहिती नाही तिचे शो कॉज नाही इश्यू केले गेलेलं कधीच के तिच्या कामाची कधीच कंप्लेंट नाही गेलेली काहीच गेलेली नाही फक्त तिच्यावर वारंवार दबाव टाकत गेले पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलून द्या अनफिट पेशंट फिट लिहून द्या आणि ती निदरपणे राहत गेली तिने दिलं नाही बदलून म्हणून तिला एवढा त्रास दिला गेला तिने ऑलरेडी कंप्लेंट दिली होती त्यानंतर ही उलट तपासणी केल्या गेली तिची तिने सगळ्यांची नावं मेन्शन केली त्या सगळ्यांना आरोपी सह आरोपी करा आम्हाला न्याय पाहिजे तिने ऑलरेडी डिटेलमध्ये दिलेलं आहे याच्यावरच्या नावांची काय चौकशी होत नाही आहे माणूस आज पर आज झाला की उद्या सुसाईड नाही करू शकत ना सहा महिन्यापासून ती त्रासामध्ये हो होती पण एवढी खंबीर होती ती डगमगली नाही सहा महिने गुंजत राहिले तिच्या गोष्टींना जून मध्ये तिने स्वतः लेटर दिले स्वतः आर टी टाकला तिने ऑगस्ट मध्ये कोणीच गांभीर्याने दखल घेतली नाही या गोष्टींची त्या सर्वांची नाव आहेत त्यांना सर्वांना आरोपी सह आरोपी करून त्या सर्वांची सखोल चौकशी झाली पाहिजे मला सांगितलं होतं ना तिने एक महिन्यापूर्वी हम्म झालं होतं मी म्हटलं टेन्शन मध्ये का दिसत आहे म्हणून मला वारंवार ती पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या म्हणून प्रेशर काय म्हटली आणि फिट पेशन्टीत म्हणून मी म्हटलं ती वरिष्ठांना कळस म्हटली तू वरिष्ठांना कळवलेला आहे म्हटली आणि लेटर पण दिलेलं आहे बघू त्यामध्ये काय आहे तर तिने ते जे तक्रार अर्ज दिला नंतर तिने आत्ती टाकला तर तिला एक्सपेक्टेड होतं की बुवा याच्यामध्ये काहीतरी ॲटलिस्ट त्यांना समज देतील हे तरी मला म्हणतील की मॅडम इतर पुढे तुम्हाला त्रास होणार नाही त्यांना समज देण्यात आले पण तिला काहीच म्हणजे गांभीर्याने घेतलंच नाही तिच्या ला आणि तिला तो त्रास कंटिन्यू चालतच राहिला एवढं डिटेल मध्ये तिने सर्वांचे नाव मेन्शन केलेली आहेत त्या पास पेजेसवर आणि इव्हन तिने त्याच्यामध्ये सातव्या लास्ट पेजला सात नंबरला तिने वळी टाकली आहे की यापुढे जर मला असाच मानसिक त्रास राहत राहिला तुम्ही माझ्या जीवाचं काही बरवाईट केल्यानंतर प्रशासन जबाबदार आहे एवढं टाकल्यानंतर जर कोणी गांभीर्याने घेत नाही ही सुसाईड नोट आहे नाही तर काय आहे सर सहा पेजेस मध्ये तिने एवढं सगळ्यांची नावं लिहून स्वतः सांगत आहे ती हीच खरी सुसाईड नोट आहे ना तिची आहे की नाही त्याच्यामध्ये लिहिलंय ना तिने की मी माझ्या जीवाचं बरो वाईट करेन मला जर कंटिन्यू हा त्रास चालू राहिला तर त्यानंतर तिला तीन महिने त्रास चालू राहिले ती काय करणार होती आम्हाला न्याय पाहिजे जे कोणी आहेत त्यांना सर्वांना सखोल चौकशी करा एस आय टी मागणी आहे आमची एस आय टी ची मागणी करतो सर आम्ही आणि महिला एस आय टी कडे पाहिजे आम्हाला एस आय टी कडेच आहे माझा माझी सर्व मीडियाला वगैरे कळकळीची विनंती आहे की ती तर गेली पण तिच्या माघारी तिच्या चारित्र्यावर हे जे शिंतोडे उडवलं चालू नाही हे बंद करावं जे करत आहेत त्या पण महिलाच आहेत तोंड बांधून का करत आहेत त्या पण महिलाच आहेत ना दुसऱ्या महिला बद्दल असं कसं बोलू शकतात त्या करायला ती नाही म्हणून तिच्याबद्दल ते काही बोलणार का प्रकार आता डॉक्टर डॉक्टर आहेत त्यांच्या घरामध्ये पाच झाली पण ती गोष्ट जी आज तोंड दाबून बोलत आहे तीच गोष्ट तिने अगोदर सांगायचं ना घरी सांगायचं नाय का बोलत आहेत आणि सुसाईड साहेब अटेम्प्ट पूर्ण कारणीभूत आहे साहेब साहेब पासून तिला पाठिंबा देणार सगळेजण अशा गोष्टी बोलणार आपली बिडकी भरपूर मेहनत करून गेलेले आहेत आज प्रत्येकाला हिच गोष्ट होणार आहे ना महिलेला पुन्हा पुन्हा डॉक्टरला संध्याकाळी ड्युटी कशा होऊन दिवस कशासाठी तिचं रेकॉर्ड काम केलेलं पण चौकशी महिलेला आहे आमची महिला तिला पुन्हा पुन्हा संध्याकाळी देतात तिचा काही नियम आहे का आपल्यात बरोबर आणि पुन्हा मुंबईला की गांभीर्य या प्रकरणात ती जर त्यांनी चौकशी काय ना मग काय नाही असं असं ठरलंय आता लय करायला नाही मग आम्ही नाही मग आपल्या वंधराच्या पोरीच कशाला मग काय नोव्हेंबरला मी त्यावेळेस सांगत होतो कुणाची एका व्यक्तीची बदनामी करायची तर माझी करा अख्ख्या जिल्ह्याची करू सगळ्या बाहेर दहा पोरं एमबीएच्या बाहेर शिकणारे करतात बोलीच एका आम्ही शिकायच साहेब आम्हाला रडू येते शिकायच नाही का बघा काय करायचं आमच्या मुली नोकरी लागल्या आता नोकरी नोकरी लागल्या करायचं काम करणार कुठे तुमचा बीड जिल्हा पुन्हा मुंडे पुन्हा मुंडे कशासाठी हे त्या काळाच्या चार पाच नेत्यांनी केलं ना बदनाम एक व्यक्ती एका घटनेपुरता विषय असावा एका जात समूहाला पूर्ण जे काय केलं त्याचा हा परिणाम आहे कुठे गेले की हिंदवा चुकीचं आहे सर मुंडे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत सगळेजण मिळून

मी आज डॉक्टर संपदा मुंडे यांच्या घरी सांत्वनपर भेट द्यायला आहे आणि सर्व घरच्यांची चर्चा केल्यानंतर या संबंध प्रकरणाच जे त्यांच्याकडून ऐकलं त्यामध्ये स्पष्टपणानं पोलिसांच्या आणि तिथ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अतिशय त्रासाला कंटाळून हा प्रकार घडलेला आहे आजही या क्षणाला या कुटुंबातला कुठलाही व्यक्ती हे मानायला तयार नाही की डॉक्टर संपदानी आत्महत्या केली कारण दोन अगोदर संपदाने आपल्या लहान भावाला फोन वरती सांगितलं की कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या पीजी साठी ते पुढे लागणार आहे दोन दिवस अगोदर जर एक डॉक्टर स्वतः आपल्या लहान भावाला सांगते की मला पीजी करायची आहे ती डॉक्टर आत्महत्या करू शकत नाही त्यामुळं जसा घरच्यांचा या ठिकाणी समज आहे की ही हत्या कडून आणलेली आहे त्याची चौकशी पूर्णपणाने झाली पाहिजे मी या अगोदरही या घटनेच्या बाबतीमध्ये स्पष्टपणानं माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की या ठिकाणी एसआयटी नेमावी त्या एसआयटी मध्ये सिनियर मोस्ट आय पी एस अधिकारी आणि त्यांच्या मार्फतच त्या जिल्ह्यातला कुठलाही अधिकारी त्या तपासामध्ये न ठेवता त्या ठिकाणी हा तपास होणं आवश्यक आहे कारण हे प्रकरण फार वेगळं आहे या प्रकरणामध्ये एकीकडं ती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा चुकीचे सर्टिफिकेट देत नाही म्हणून पोलीस त्यांच्यावरती अत्याचार करत होते त्याच्या तक्रारी त्यांनी एस पासून अनेक जणांकडे केल्या की अशा वेगवेगळ्या दबाव माझ्यावर येतोय एवढंच नाही तर शेवटी शेवटी त्यांच्या जबाबामध्ये ती बीड जिल्ह्याची आहे अशा प्रकारची हिनवण्या सुद्धा झाल्या ती एका ठराविक समूह जातीची आहे अशा प्रकारे सुद्धा त्या ठिकाणी हिनवण्या तिच्या होत होत्या आणि ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून ह्या आत्महत्या केली आहे का या ठिकाणी हत्या झाली हा भाग पोलिसाच्या तपासामधला म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की ज्या चार पाच बुडाऱ्यांनी काही महिन्यापूर्वी या बीड जिल्ह्याला बदनाम केलं त्यावेळेस बीड जिल्ह्यातला प्रत्येक जात प्रत्येक जमात सर्व अठरापगड जाती बदनाम होत होत्या याच्यातले कुणी ना कुणी बाहेर शिकायला होत कुणी ना कुणी नोकरी करत होत त्यांचा विचार बीड जिल्हा बदनाम करताना कुणी केला नाही आणि आज तेच प्रकार त्याला हे कुठंतरी कारणीभूत आहेत नाही तर हिनवण्या झाल्या नसत्या आज हे समोर आले हे आज समोर आले न समोर येणारे आणि गुपचुपणानं गाव सोडून कोसो किलोमीटर आपले पोट भरणारे लोक किती हिनवण्या सहन करत असतील याचा आज त्यांनी विचार करायला पाहिजे एवढच नाही याबाबत मला पोलिसांना प्रशासनाला एक प्रश्न विचारायचा कि कुठल्या अधिकारात आपण ज्या वेळेस डॉक्टर संपदा आत्महत्या केली कि किंवा तिचा मृत्यू झाला त्यावेळेस पोलिसांनी घरच्या कुठल्याही लोकांना न येऊ देता तिथून बॉडी हलवली कशी पीएम साठी इथपासून सगळ्या गोष्टी चौकशी करण्यासारख्या आता हाताच्या बघितलं आपण त्यांच्या बहिणीचं म्हणणं ते हस्ताक्षर त्यांचं नाहीच आहे एक बहीण आपल्या बहिणीचा हस्ताक्षर अतिशय व्यवस्थित ओळखू शकते त्या हस्ताक्षराची हस्ताक्षी करण्यासाठी साताऱ्याला गेले तर साताऱ्याला सुद्धा अनेक तास त्यांना तिथं थांबून ठेवलं या ठिकाणी माझी आणखीन एक मागणी आहे की या दरम्यान तिथं जे पोलीस अधिकारी काम करत होते त्यांची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि आता सुद्धा जे काम करतायत या तपासामध्ये त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांचे सीडीआर काढले पाहिजेत इथं तर सरळ सरळ खासदाराच्या दोन पीएचा संबंध जोडला गेलाय आता तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याचे हे तुम्ही माध्यम आपल्या या भगिनीला न्याय देणार आहात का पुन्हा माध्यम मा या बीड जिल्ह्याची बदनामी करणार पुन्हा भगिनीची कुणीतरी तोंड बांधून देणार आणि आमच्या भगिनीवर वाटेल ते आरोप करणार आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ आहोत थोडा तरी थोडा तरी जनाचा नाही मनाचा विचार आपण केला पाहिजे माझे हात जोडून विनंती आहे की आम्ही एकटे डॉक्टर संपदाला या ठिकाणी पूर्णपणाने न्याय देऊ शकत नाहीत याला तुम्ही सुद्धा तुमची सुद्धा गरज आहे आता बघितलं इथं जीवंत उदाहरण आहे त्या मुकदमाचे नऊ दहा ट्रॅक्टर तिथल्या खासदारांच्या कारखान्यावर हो आहेत आता नऊ दहा ट्रॅक्टर कारखान्यावर हो आहेत काही बाकी राहिले असेल म्हणून त्यांना मरुस्तर मारलं आणि मरोस्तर मारल्यानंतर त्यांना आता ऍडमिट करून घ्यावा लागणार ही परिस्थिती डॉक्टर संपदाच्या समोर आली त्यावेळेस संपदावर सुद्धा ज्यांचा कारखाना आहे जे खासदार आहेत त्यांच्या पीएनी दबाव टाकला की यांचा बीपी नॉर्मल आहे हे नॉर्मल आहेत त्यांना परत पाठवून द्या दे। म्हणजे यांना हॉस्पिटलमधून सुट्टी द्या इथंच हा व्यक्ती हा व्यक्ती इथंच आहे हेच सांगेल म्हणजे इतकं जर भयंकर होत असेल तर मी मात्र या ठिकाणी शासनाला तस्वस्त बसू देणार नाही डॉक्टर संपदाला न्याय मिळवून देईलच दादागिरी त्या ठिकाणी आहेत आणि मजूर आणि नाही आपल्याला तेच सांगितलं ना मी

மாணிகுடி இல்ல மானிக்குடி மானிகுடைய